जीवनाच्या वाटेवर प्रवास करत असताना सगळं काही विकत मिळतंय, पण माणसाला देवाच्या कृपेने प्राप्त झालेलं जे आयुष्य आहे ना, ते आयुष्य मात्र कुठेही विकत मिळत नाही. आज जर पाहायला गेलं तर तरुण मुलं, तरुण मुली छोट्या छोट्या गोष्टींवरून आत्महत्या करतायत. हात जोडून एक विनंती करतो मी की प्रत्येक गोष्टीला पर्याय असतो. तरुण मुलं, तरुण मुली ज्या वेळेला आम्हाला सोडून जातात ना, आत्महत्या करतात ना, त्यावेळेला त्यांच्या आईवडिलांना काय दुःख होत असेल ते त्यांचं त्यांनाच माहिती. म्हणून एक विनंती आहे सर्व तरुणांना, तरुणींना की नको तो निर्णय घेण्याच्या आधी, असा टोकाचा निर्णय घेण्याच्या आधी पहिले जरा आपल्या आईवडिलांच्या कष्टाचा, पहिले आपल्या आईवडिलांचा विचार करा, आपल्या भावाचा विचार करा, आपल्या बहिणीचा विचार करा, आपल्या नातेवाईकांचा विचार करा. संपूर्ण समाज आपल्यासाठी भरलेला असतो. प्रत्येक गोष्टीला पर्याय असतो. फक्त आपण कोणाशी तरी बोला, सांगा, विचारा, निश्चित त्याच्यावर पर्याय निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून पुन्हा एकदा सर्व तरुणींना आणि तरुणांना विनंती करतो की आत्महत्या करू नका, टोकाचा निर्णय घेऊ नका, कारण आयुष्य हे कुठेही विकत मिळत नाही, भगवंताच्या कृपेने ते प्राप्त झालेलं असतंय. रामकृष्ण हरी.